कलर्स मराठी वाहिनीवरील इंद्रायणी मालिकेत आज आपण पाहणार आहोत की शकुंतला म्हणते की दत्तोबा, सुशीलाबाई आणि इंदू आमच्याकडे राहायला येतील. सगळेजण रामकृष्ण हरी म्हणतात आणि इंदूचे सगळे मित्र टाळ्या वाजवायला लागतात. पण आनंदीबाईंना शकुंतलाचा निर्णय अजिबात पटत नाही. आनंदीबाई शकुंतलाला म्हणते, शकुंतला तू ठरवलंस, घरातली मोठी माणसं काय मेली आहेत का? शकुंतला म्हणते, अहो मोठ्या बाई असं का म्हणताय तुम्ही? आनंदीबाई म्हणते, असं का बोलताय म्हणजे? एवढा मोठा निर्णय घेण्याच्या आधी कोणाला विचारलंस का तू? मला विचारलंस, यांना विचारलंस, फक्त तुझ्या नवऱ्याला विचारलंस. तुम्ही दोघांनी ठरवलं म्हणजे झालं का? हा अधिकार तुम्हाला दिला कोणी? तेव्हा शकुंतला म्हणते, अहो मोठ्या बाई त्यांची अडचण पाहतोय ना आपण. तेव्हा आनंदीबाई म्हणते, तू खूप मोठी संत झालीस ग. मग तसं म्हटलं ना, जगातील खूप लोकांना अडचणी आहेत, सगळ्यांना आपल्या वाड्यात आणून बसवणार आहेस का तू? ते पण मला न विचारता. तेव्हा शकुंतला म्हणते, मोठ्या बाई मला खरंच माफ करा, तुमचं अगदी बरोबर आहे, मी असा निर्णय घेण्याआधी तुम्हाला विचारायला हवं होतं एकदा. पण अहो आपल्याकडे जागा आहे, आपण त्यांना संकट काळात मदत करायला पाहिजे, आधार द्यायला पाहिजे. आनंदीबाई म्हणते, या सगळ्यांचा ठेका काय आपण घेऊन ठेवलाय का? काय ज्योतिबा तुमच्याकडे काय जागा नाही का यांना ठेवायला? दौलत बाप्पा एवढं मोठं घर आहे ना तुमचं, तुमच्या घरी घेऊन जा की, आणि नसेल ना न्यायचं तुम्हाला तर पंचायतीचं ऑफिस आहेच की. तेव्हा शकुंतला म्हणते, अहो मोठ्या बाई कशाला तिकडे, आपल्याकडे आहे की जागा, आणि एखाद्याला संकट काळात मदत करणं पुण्याचं काम आहे. तेव्हा मात्र पुण्य हा शब्द ऐकून आतांजीला फकीराचे शब्द आठवायला लागतात. आनंदीबाई म्हणते, म्हणजे तुला असं म्हणायचं आहे की मी पापी आहे, मी पाप करते म्हणून नाही तर आपण सगळे मिळून पुण्याचं काम करूया, सगळ्यांनी पैसे काढा, आपण एक धर्मशाळा काढू आणि त्या धर्मशाळेत आपण यांना ठेवूयात, मी माझ्याकडून पन्नास रुपये देते. नंतर आनंदीबाई म्हणते, शकुंतला तू काय मुद्दाम करतेस का ग? तुला तर माहीत आहे मला ही हापिशी कार्टी अजिबात आवडत नाही, हिची सावलीसुद्धा मला माझ्या वाड्यावर नकोय. पोरगी जन्माला आली ना आपल्या आईबापाला पण खाल्लं, ज्या लोकांनी सांभाळलं त्यांचं घर जळालं. ही बॅच जर आमच्या घरामध्ये आली ना तर आमच्या घराची वाट लागेल. गोपाळला मोठ्या बाईंचं बोलणं अजिबात आवडत नाही. तो म्हणतो, तुम्ही बाकी काही बोला, मी खपून घेईल, पण इंदूबद्दल असं काही रॉंग बोलायचं नाही. आनंदीबाई म्हणते, ए मध्ये बोलशील ना एक झपाटा लावेल. तेव्हा गोपाळ म्हणतो, मारा मला मारा, पण मी आहे तेच बोलणार. आनंदीबाई म्हणते, लहानांनी लहानांसारखं राहायचं. गोपाळ आनंदीबाईंना म्हणतो, मग मोठ्यांनी पण मोठ्यांसारखं वागलं पाहिजे. मोठ्या बाई हे तुम्हाला अधिक कळायला पाहिजे. आतांजीला फकीराचे ते पुण्य कर नेकी कर म्हटलेलं आठवतं. आनंदीबाई म्हणते, ज्याला पण पुण्य कमवायचं असेल ना त्याने या पोरीला घेऊन जावं, नाहीतर या पोरीला अनाथ आश्रमात पाठवून द्या. विषय संपला. दत्तोबा आनंदीबाई पुढे हात जोडतो आणि म्हणतो, मोठ्याबाई हात जोडतो तुमच्यापुढे, आम्हाला घरात घ्यायचं नसेल तर नका घेऊ, पण इंदूबद्दल एवढा राग करू नका. अहो देवाचं लेकरू आहे ते, ह्याच्यामुळे कोणाचंही वाईट झालेलं नाहीये, कधी झालं तर एखाद्याला पुण्यच मिळेल. तेव्हा सुशीला म्हणते, मिळालं ना आपल्याला पुण्य, ते अख्ख्या घराची राख रांगोळी केली, पुण्य मिळालं म्हणे. तेव्हा दत्तोबा म्हणतो, अगं तुझ्या त्या जाचामुळे झालंय, किती त्रास देतेस तू इंदूला, तुझ्यामुळेच ही वेळ आली आपल्यावर. आनंदीबाई म्हणते, इथं आश्रित म्हणून आलात, आश्रितासारखंच राहायचं, मोठ्या बाईला आडवं जायचं काम करायचं नाही. तेवढ्यात अंताजी उठतात आणि म्हणतात, आनंदी बास, नाही कोणी राजी तेव्हा निर्णय घ्यायला हा अंताजी, तू पान विसरलीस, आता हुकूम मी बोलणार.
ये दत्तोबा, हे सामान उचल आणि आपल्या वाड्यात नेऊन टाक. आतंजीचं हे बोलणं ऐकून सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसतो. सगळेजण खूप खुश होतात. पण आनंदीबाई म्हणते, ओ काय बोलताय हे? तेव्हा आतांजी म्हणतात, इतका वेळ जे तू करायला पाहिजे होतं ते मी करतोय. तीन माणसं जड नाहीत आपल्याला. ए आनंदी, दान पुण्याच्या कामात खोडा घालायचा नाही. दान पुण्याच्या कामात जो येईल आडवा त्याला बेदम तुडवा. घरी आल्यानंतर आनंदीबाई खूपच रागात असते. ती घरातील वस्तू फेकाफेक करत असते. तेवढ्या तिथे आतांजी येतात. आतांजी म्हणतात, बायकोने कुंकवाचा मान वाढवायचा असतो, कुंकू पुसायची भाषा करायची नसते. तेव्हा आनंदी म्हणते, त्या पोरीला घरात घ्यायची हिंमत तरी कशी केली तुम्ही? ती घरात आली तर मी तिला मारेल, तिचं डोकंच फोडून टाकेल. तेव्हा आतांजी आनंदीला म्हणतो, पाप वाढवायचं नाहीये, आधीच पापाचा घडा भरलाय, मला गोत्यात नको आणू तू. आजच्या निर्णयामुळे माझं पुण्य वाढलेलं आहे, आज माझा मान वाढला. तर मित्रांनो, इंद्रायणी मालिकेचा आजचा भाग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्या आवडत्या मराठी मालिकेंचे अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Bhidu या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.